नमस्कार मंडळी, तर प्रसादाचा शिरा हा एक पारंपरिक पदार्थ आहे आणि जो की गणेश चतुर्थी किंवा मग शुभ कार्याला बनवला जातो. तोच आपण सव्वा वाटी या प्रमाणात कसा बनवायचा ते बघूया. आता घेतलेलं साहित्य दाखवते. मीडियम साईजच्या वाटीने सव्वा वाटी रवा, त्याच वाटीने मी साखर आणि त्याच वाटीने दोन वाट्या दूध घेतलंय. त्याच्यानंतर घेतलंय तूप एक वाटी. त्याच्यानंतर घेतलेलं आहे केळं, ड्रायफ्रूट, गुलाबाची आणि तुळशीची पानं, केशर, वेलची पावडर घेतलेली आहे. आता आपण रेसिपीची सुरुवात करूया. एका जाड तळाच्या भांड्यामध्ये मी तो पहिल्यांदा तर तूप घेणार आहे. आता तुपाची क्वांटिटी तुम्ही कमी किंवा जास्त तुमच्या गरजेनुसार करू शकता. पहिल्यांदा तर मी इथं ड्रायफ्रूट फ्राय करून घेणार आहे छान गुलाबी रंगावर. आता ड्रायफ्रूट फ्राय झाले की याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बारीक चिरलेले केळाचे काप. हवं तर तुम्ही नंतर सुद्धा टाकू शकता. जर तुम्हाला प्रसादाचा शिरा जास्त दिवस जर ठेवायचा असेल किंवा टिकवायचा असेल तर तेलामध्ये सॉरी तुपामध्येच आपल्याला याला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला प्रसादाचा शिरा जो असतो साधारण आठ दिवस जरी राहिला तरीसुद्धा त्याचा वास येत नाही. आता रवा टाकून घ्यायचा आहे. रवा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे व्यवस्थित, एकदम मीडियम गॅसवर घ्यायचा आणि जेणेकरून जेव्हा आपण रवा भाजतो तेव्हा जाड तळाचंच भांडं घ्यायचं. आता शिल्लक राहिलेलं तूपसुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेणार आणि अशा प्रकारे याला परतून घेणार आहे. आता इथे बघा तुम्ही रवा आपला जवळजवळ भाजलेला आहे. तर आता मी याच्यामध्ये गरम केलेलं केशरचं दूध टाकणार. सव्वा वाटी रवा असेल तर जवळजवळ दोन वाटी किंवा मग त्याच्यापेक्षा कमी किंवा जास्त प्रमाण लागू शकते. तर मी दूध टाकून घेणार आणि याला छान मिक्स करून घेणार. आणि याला आपल्याला मिक्स केल्यानंतर एक पाच ते सात मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतरच मग आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे, जेणेकरून जो रवा असतो तो व्यवस्थित मुरला जातो. आता मी याला झाकून ठेवणार साधारण पाच ते सात मिनटं. त्यानंतर मी याच्यामध्ये साखर टाकून घेणार. आता ज्या वाटीने रवा मोजला होता त्याच वाटीने आपल्याला साखरसुद्धा मोजून घ्यायची आहे. प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकताय. इथं घेतलेलं आहे वेलची पावडर, तुळशीची पानं, गुलाबाची पानं आणि मस्त याला मिक्स करून घेऊन एक पाच ते सात मिनटं झाकून ठेवायचं आणि मस्त आपला इथं प्रसादाचा शिरा रेडी झालेला आहे. आणि याचा तुम्ही कलरसुद्धा बघू शकता, एकदम सुंदर आलेला आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून पण रुपाली किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.